खंडोबा यात्रेची मानाची कुस्ती राजु पाटील निळेकर यांनी जिंकली. गेल्या 95 दशकापासून नांदेड शहरातील तरोडा बुद्रुक मूळ गावामध्ये श्री खंडोबा यात्रेनिमित्ताने भव्य कुस्त्यांची दंगल आयोजित केल्या जाते. यामध्ये हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश तसेच महाराष्ट्रातून या ठिकाणी पैलवान येत असतात. यामध्ये तरोडा बुद्रुक येथील यात्रेतील मानाची असलेली 11,000 रुपयांची कुस्ती नांदेड येथील राजु पाटील निळेकर व हरियाणा येथील पैलवान यांच्यामध्ये झाली होती. यामध्ये राजु पाटील निळेकर यांनी ही मानाची कुस्ती जिंकली. यावेळी नांदेड महानगरपालिकेचे उपमहापौर सतीश देशमुख तरोडेकर, माजी नगरसेवक बाळासाहेब देशमुख, माधवराव देशमुख, गोविंदराव देशमुख तरोडेकर यांच्यासह पंच कमिटी यावेळी उपस्थिती होती.
गेली 95 दशकापासून या तरोडा बुद्रुकमध्ये मूळ गावामध्ये अतिशय रंगतदार आणि सर्वात जास्त मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त बक्षीस वितरण या ठिकाणी होते आणि त्या आशेनं या तरोडा बुद्रुक भागामध्ये मूळ गावामध्ये हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मराठवाड्यात आणि महाराष्ट्रामधून या ठिकाणी पैलवान येत आहेत. आणि आमच्या नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचं भूषण म्हणजेच आज राजु पाटील निळेकर यांनी सातत्यपूर्व मराठवाडा केसरी, विदर्भ केसरी आणि पश्चिम महाराष्ट्र केसरी अशा चांदीच्या 3 गदा जिंकून आणल्यात आणि यांच्या विरुद्ध हरियाणाचा तितक्याच तोलामोलाचा या ठिकाणी मल्ल होता आणि आमच्या आशेला या ठिकाणी कुठे पल्लवित केलं नाही आणि कुठे तडा जाऊ दिला नाही आणि राजू पाटलांनी या ठिकाणी अतिशय अकरीची कुस्ती, मानाची 11,000ची कुस्ती जिंकलेली आहे. म्हणून राजु पाटील या ठिकाणी त्यांचं आणि सर्व पैलवानांचं या ठिकाणी नांदेड महापालिकेचे आमचे बंधू उपमहापौर सतीशरावजी देशमुख तरोडेकर आणि माधवरावजी देशमुख, गोविंदरावजी देशमुख, सचिनरावजी देशमुख या सर्व कमिटीच्या माध्यमातून मी या पैलवान बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि येणाऱ्या कालखंडामध्ये तरोडा बुद्रुक भागामध्ये सर्व पैलवान बांधवांनी यावा, हजेरी लावावी आणि कैलासवासी खासदार व्यंकटराव तरोडेकर साहेब यांनी या आखाड्याचे या ठिकाणी पूजन केलेलं आहे आणि त्यांच्या या ठिकाणी पदस्पर्शानं खासदार साहेबांच्या पावन झालेलं तरोडा बुद्रुक नगरी या ठिकाणी आज कैलासवासी व्यंकटराव तरोडेकर साहेबांचा जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं हे गाव असल्यामुळे या ठिकाणी पैलवानांना या ठिकाणी मुमांगे इनाम दिला जातो आणि या ठिकाणी कुठल्याही या ठिकाणी पैलवान बांधवांना या ठिकाणी नाराज केल्या जाणार नाही. सर्व मल्लांना आणि यात्रेनिमित्त खंडोबाच्या मी सर्व पैलवान बांधवांना, सर्व मतदारसंघात जनतेला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी दोन सभेत संपतो. राजु पाटील तुमचं नाव घ्या, नंतर गोविंदराव देशमुख तरोडेकर.
नाही, मी मला सांगतो मग हे आपलं हे शिक्षण. मी कुस्ती समालोचक संतोष शिंदे, माझा शिष्य राजू पैलवान निळा कदम, ह्या पैलवानाच्या वतीनं मी या ठिकाणी गावकऱ्याचे आभार मानतो. का मानतो सर? कारण हे जे संकल्प तुम्ही या ठिकाणी चालवला आहे हा राष्ट्रधर्माचा आहे, भारताला बलशाली भारत बनवण्याचा एक चांगला प्रयोग आहे. याच्यापासून समोरची पिढी ही लयाला जाणार नाही, वाईट व्यसनाला जाणार नाही. याच्या वतीनं मी असा संकल्प सांगतो की आणखीन आपल्या भारतामध्ये नवे नवे तर आपल्या ग्रामीण भागातून हे जे आज राजू पैलवानने एवढी मोठी मजल मारली, जे 14 गद्याचा मानकरी असलेला पैलवान राजू पैलवान आणि ज्यानं महाराष्ट्राला आज या ठिकाणी जाण्याकरता महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेसाठी ज्यानं क्रमांक मिळवला आहे, त्याच्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.